प्रभाग चार नको, पाचच हवा. एकविरा देवी मंदिर परिसरातील नागरिकांतर्फे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकत घेत देवपूर भागातील बापू भंडारी गल्ली, एकविरा देवी मंदिर परिसर आणि भाई मदाने नगर या भागांचा समावेश पारंपरिक प्रभाग क्रमांक पाच ऐवजी मुस्लिम बहुल असलेल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये केल्याने स्थानिक नागरिकांनी विरोध केला आहे. या परिसरात महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई एकविरा देवीचे मंदिर आणि हिंदू समाजाचे अमरधाम असून हा संवेदनशील भाग दुसऱ्या प्रभागात जोडल्यास भविष्यात धार्मिक तेढ निर्माण होण्याची आणि विकासाकडे दुर्लक्ष होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. या चुकीविरोधात तीव्र हरकत नोंदवत परिसरातील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन सादर केले असून ही प्रभाग रचना तात्काळ दुरुस्त करून आपला भाग पुन्हा प्रभाग क्रमांक पाच मध्ये न जोडल्यास आगामी निवडणुकीवर संपूर्ण बहिष्कार टाकण्याचा थेट इशारा दिला आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी मनपा प्रशासनाची राहील असेही स्पष्ट केले आहे.
जय श्रीराम. आत्ताच नवीन जी काही प्रभाग रचना झाली त्या प्रभाग रचनेमधील प्रभाग क्रमांक चार मधील एकविरादेवी मंदिर परिसर, सद्गुरू बापूजी भंडारी संस्थान, महादेव मंदिर, कुस्त्यांचं जवाहर स्टेडियम परिसरातील सर्व त्रस्त हिंदू समाजाच्या वतीने आज महापालिका आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले आहे. शहराला आधीच संवेदनशीलतेची झालर आहे आणि शहरातील अतिसंवेदनशील भागांमधील हा भाग गणला जातो. या भागातील या सर्व त्रस्त नागरिक माता भगिनींच्या वतीने आज प्रशासनाला निवेदन देण्यात आले आणि प्रभाग क्रमांक चार मधून हा सर्व हिंदू भाग, जिथे हिंदू देवस्थानं आणि अमरधाम जिथे येतं तो सर्व भाग प्रभाग क्रमांक चार मधून वगळून प्रभाग क्रमांक पाच मध्ये जोडण्यात यावा आणि त्यांच्या मतदानाच्या हक्काला कुठेतरी न्याय मिळावा ही पोटतिडकीची मागणी करण्यासाठी या सगळ्या माता भगिनी आणि परिसरातील नागरिक, धार्मिक संस्थांचे प्रमुख आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आज येथे जमलो आहोत. सर्वांनी या विषयावर हरकत घेतलेली आहे. प्रशासन या सर्व हरकतींचा तांत्रिक बरोबर भावनिक, धार्मिक आणि शहराच्या संवेदनशील पद्धतीने देखील विचार करेल आणि या सर्व नागरिकांना न्याय देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तो जर न्याय मिळाला नाही तर तो न्याय मिळवण्यासाठी या परिसरातील सर्व हिंदू समाजाला रस्त्यावर उतरून आंदोलन करून न्याय मागावा लागेल आणि हे वेळ प्रशासन येऊ देणार नाही असं आम्हाला प्रशासनाकडनं अपेक्षा आहे.